vanchit bahujan aghadi ही महाविकास आघाडीसोबत येणार याबद्दल गेली पाच वर्ष झालं चर्चा आहेत. खरं तर दोन हजार एकोणीसमध्ये पण असे प्रयत्न झाले होते, पण ते काही घडलंच नाही. पण आता दोन हजार चोवीसला तरी आता ज्याप्रमाणे prakash ambedkar हे मोदींवरती थेट निशाणा साधत होते, त्यामुळं अशी सर्वांनाच आशा होती की कुठेतरी वंचित बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी एकत्र येतील. पण आता असं काही घडतच नाहीये, कारण का प्रकाश आंबेडकरांनी वेगवेगळ्या जागांवरती उमेदवार देण्यास सुरुवातही केली आहे. त्यामुळे ही आघाडी का होऊ शकली नाही, नेमका हा प्रवास कसा होता, हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांच्याशी आघाडी होण्याबाबत महाविकास आघाडीचे नेते अगदी प्रारंभापासून साशंक होते. तरीही prakash ambedkar सातत्याने घेत असलेल्या मोदी विरोधी भूमिकेमुळे यावेळी ते आपल्यासोबत येतील अशी आशा त्यांना वाटत होती. त्याच आशेच्या बळावरती सुमारे अडीच महिने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सहनशीलतेने चर्चा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. मात्र आंबेडकर यांच्याकडून कोणत्याही टप्प्यावरती सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याचे आरोप आता त्यांच्यावरती होत आहेत. तर दुसऱ्या बाजूला नाना पटोले हे भाजपचे हस्तक असल्याच्या विधानानंतर तातडीची प्रतिक्रिया म्हणून काँग्रेसने अकोल्यामधून उमेदवार जाहीर केला. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपाठोपाठ काँग्रेसनेही vanchitची सामना करण्याची भूमिका घेतली असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे मात्र अद्यापही सबुरीची भूमिका घेतलेली आहे. सुमारे अडीच महिन्यांपूर्वी महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये चर्चा सुरू झाली, परंतु कोणत्याही टप्प्यावरती दोघांचेही सूर काही जुळलेच नाहीत. prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीसोबत यावे यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातत्याने नमती भूमिका घेतल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला आंबेडकर यांनी अनेकदा शिवसेना खासदार संजय राऊत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावरती टीका केलेली दिसून येते. मात्र तरीही राऊत किंवा पटोले यासह आघाडीतील कोणत्याही नेत्यांनी आंबेडकरांवरती दुखावणार नाहीत याची संपूर्ण काळजी घेतली. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत vanchitमुळे महाविकास आघाडीचा नऊ जागांवरती पराभव झाला असंही बोललं जातं. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून महाविकास आघाडीकडून काळजी घेण्यात येत होती. काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाचाही आंबेडकर यांचा सोबत घेण्यासाठीचा आग्रह होता. तर आंबेडकर यांना चर्चेसाठी निमंत्रण देणाऱ्या महाविकास आघाडीच्या राज्यातील प्रमुख नेत्यांना आणि विशेषतः नाना पटोले यांना लक्ष्य करून त्यांनी तुम्हाला अधिकार आहेत का असा उलटा सवाल केला होता. लोकसभेला लढवायच्या जागांसंदर्भात vanchitकडून कोणतीही चर्चा करण्यात येत नव्हती. vanchitला इतक्या जागा हव्यात किंवा अमुक अमुक जागा हव्यात या संदर्भात कधीही स्पष्टपणे प्रस्ताव दिला गेला नाही. एका टप्प्यावरती सत्तावीस जागांवरती आमची ताकद असल्याचं सांगून आणि संभाव्य उमेदवाराची नावेही जाहीर केली. मध्येच एकदा तीन जागांवरती उमेदवाराची घोषणाही करून टाकली. तर महाविकास आघाडीला ओबीसी मुस्लिम उमेदवारांची संख्या निश्चित करण्यासंदर्भात अट घातली. मनोज जरांगे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली. विविध मुद्दे उपस्थित करताना आपणास कोणत्याही किंवा किती जागा लढवायच्या आहेत यावर मात्र त्यांनी संभ्रम निर्माण केला. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने आपले अंतर्गत मतभेद मिटवावेत आणि मगच आमच्याकडे यावे असा मुद्दा मांडला. तर खरं तर काँग्रेसला सात जागांवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिला आणि त्यात नागपूर कोल्हापूरच्या जागेंवरती पाठिंबाही जाहीर करून टाकला.
दर आठवड्याला नवा प्रस्ताव आणि नव्या भूमिकामुळे महाविकास आघाडीचे नेते वैतागले होते. परंतु आघाडी तुटल्याचे खापर आपल्यावरती येऊ नये याची संपूर्ण काळजी घेताना महाविकास आघाडीचे नेते दिसत होते. तर दोन महिन्यापूर्वी राष्ट्र सेवा दलाच्या एका समारंभात आंबेडकर यांनी भाजप विरुद्ध लढण्याची भूमिका मांडताना प्रसंगी आम्ही अठ्ठेचाळीस जागांवरती लढावे लागले असले तरी लढू अशी भूमिका घेतली होती. तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपानिमित्त झालेल्या सभेतही स्वतंत्र लढू किंवा एकत्र लढू असे म्हणत आंबेडकरांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या एका बैठकीतील आंबेडकर यांची उपस्थिती आणि शिवाजी पार्कवरील सभेला त्यांनी लावलेली हजेरी यामुळे महाविकास आघाडीच्या गोटात आशादायक वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आंबेडकर यांनी वेगळी वाट धरल्याचा निर्णय घेतला. चर्चेत गुंतून ठेवून prakash ambedkar अखेरच्या क्षणी आघाडीला अडचणीत आणू शकतील याचा आघाडीच्या नेत्यांना प्रारंभापासूनच अंदाज होता. तोच अंदाज आता कुठेतरी खरा ठरल्याचं बोललं जाते. तर आंबेडकर यांचा आघाडीवरती अखेरचा घाव आणि चर्चेची दारं बंद झाली नसतानाच आंबेडकर यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांनी पाठीत खंजीर खुपसल्याची एक्स पोस्ट करत एक अंतर वाढवलं होतं. तर नाना पटोले यांच्यावरती भाजपचे हस्तक असल्याचा आरोप करून अखेरचा घाव घातला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी काँग्रेसने अकोल्यातून डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी घोषित करून आंबेडकर यांच्या विरोधात थेट लढण्याचे संकेत दिले. तर prakash ambedkar पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार होते. त्याच दिवशी सकाळी शिवसेनेने आपली सतरा जणांची यादी जाहीर करून त्यांना शह देण्याचा प्रयत्न केला होता. तर काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षांनी prakash ambedkar यांच्याशी दोन हात करण्याची भूमिका आता घेतल्याचं दिसतंय. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार मात्र अकोल्यात उमेदवार देण्याच्या काँग्रेसच्या भूमिकेशी सहमत नसल्याचं कुठेतरी बोललं जातंय. यामुळे महाविकास आघाडीतील विसंवादही आता समोर येत आहे. दुसऱ्या बाजूला पुण्यातून वैद्य यांना उमेदवारी देण्याचा आग्रह हा प्रकाश आंबेडकरांचा होता. परंतु आता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर आंबेडकरांनी वैद्य यांना उमेदवारी न देता वसंत मोरे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकाबद्दल आता कुठेतरी राजकीय वर्तुळातच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? vanchit आणि महाविकास आघाडीची एकत्र न येणं हे कोणाला फटका बसणार असेल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.